मुलाच्या अकाउंटवर पैसे आल्यामुळे लाडक्या बहिणीने पैसे परत केलेत अशी घटना घडली आहे. धुळ्यातील पैसे परत करणाऱ्या लाडक्या बहिणीने हे स्पष्टीकरण दिलंय. महिलेचं नाव, आधार क्रमांक हा मुलाचा आहे, अर्जामध्ये गडबड झाली आणि त्याच्यामुळे हा सगळा घोटाळा झाला. धुळ्यातील प्रकारामुळे लाडकी बहीण योजनेतील त्रुटी समोर आल्यात. पडताळणी न करताच पैसे दिले, त्यामुळे आता ते परत घेण्याची वेळ आली आहे.
माझं आधार कार्ड तुझ्याकडनं चुकीचं दिलं गेलं बुवा आणि मग तुझं राहिलं आणि माझं जुळलं गेलं. तर आम्ही चेक करायला गेलो तर माझ्या खात्यामध्ये पैसे नाही होते तिथं, तर त्याचं खातं चेक केलं, त्याच्या खात्यात ते पैसे पडले. मग आम्ही लगेच बालविकासला गेलो, साहेबांना भेटलो, त्यांच्याशी बोललो. ते म्हणायचे की तुम्ही कलेक्टरकडे जा, एक अर्ज करा आणि ते काय सांगतात काही नाही, मग आमच्याकडे या. मग आम्ही त्यांच्याकडे गेलो, अर्ज दिला, त्यांनी आम्हाला जे सांगितलं ते आम्ही साहेबांशी, माझा मुलगा बोलला तिथं, मग ते पैसे आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी जमा करून दिले.
जेव्हा आम्ही आईचा फॉर्म भरला तेव्हा फॉर्म भरत असताना चुकून ते आधार कार्ड माझं दिलं गेलं आणि जेव्हा आधार कार्ड आम्ही फॉर्म सबमिट केला आणि जेव्हा सर्वांचे पैसे सारखे पडले तेव्हा आम्ही आईचे पैसे चेक करत असताना ती घटना लक्षात आली की पैसे नामे माझ्या नावाने जमा झाले. तर सदर घटनेची माहिती भेटताच आम्ही सदर कलेक्टर ऑफिसला निवेदन व बाल विकास अधिकारी यांना साहेबांना निवेदन देऊन ते पैसे स्वतःहून जमा केले. प्रशासनाला आमच्याकडनं मागणी केलेली नाही आणि आम्ही स्वतः प्रशासनाला जाऊन ते पैसे जमा केले आणि नंतरचे हप्ते सुद्धा आम्ही तिथं जमा केलेले. सदर योजना सरकारने आमच्याकडनं काही अपात्र ठरले असे काही नाही उत्तर, तरी आम्ही ते पैसे स्वतःहून सरकारकडे जमा केलेले.